पंकज भाऊ, खोडतमध्ये अं, माजी आमदारांनी शरददादांनी बरीचशी कामं केली होती, पूल पण मंजूर केला.
हां हां
नेमकी आता काय परिस्थिती, सध्या काय परिस्थिती, काय तुम्हाला काय वाटतं वातावरण?
अतिशय छान पद्धतीनं तरुणांच्या आणि महिलांचा खूप मोठ्या प्रमाणात पाठिंबा आहे. अ, शरददादा सोनवणे हे रिक्षा या चिन्हावर जे उभे राहिलेले आहेत ते भरघोस मतांनी विजयी होतील ही आशा सर्व खोडतकरांना आहे. खोडतकरांच्या अतिशय सर्वसामान्यांमध्ये एक शरददादांची अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण निर्माण केलेलं आहे. सर्वसामान्य गोरगरीब हा फाटका कार्यकर्ता हा शरददादांच्या पाठीमागे अतिशय जोमाने अतिशय चांगल्या पद्धतीने अ, उभा राहिलेला आहे. अ, जरी पण अ, सर्वांनी एक आर्थिक अ, याच्या बाबतीत जोर लावला असेल तरी शरददादांनी या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना हाताशी धरून हा आपला विजय निश्चित केलेला आहे, हेच मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो.